स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. 1 फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमा आहे आणि याच वेळेमध्ये अतिशय शुभ असा रविपुष्प योग आहे. जसा गुरुपुष्पामृत असतो तसा हा रविपुष्पामृत योग आहे. त्यामुळे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय सुंदर असा योग तयार झालेला आहे. माघी पौर्णिमा आणि लक्ष्मी प्राप्तीचा रविपुष्प योग. माघी पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णूसाठी अतिशय शुभ असा योग असतो आणि माता लक्ष्मीचाही योग तयार झालेला आहे. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केल्याने अत्यंत असे शुभ फळ मिळणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी राहील, पैशाची आवक वाढेल, पैशाची भरभराट वाढेल. तर नक्कीच ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. सकाळी सकाळी सर्वात आधी सकाळी आपल्याला उठल्या उठल्या काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. नंतर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, गंगाजल टाकायचं आहे. कारण पवित्र ठिकाणी जाऊन आंघोळ करायची असते, पण आपल्याला प्रत्येकाला शक्य नसतं की प्रत्येक नदीमध्ये किंवा गंगासारख्या पवित्र नदीमध्ये आंघोळ करावी. त्यामुळे गंगाजल आपल्या घरी असतं तर आपण ते आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे चमचाभर किंवा थेंब, 2-3 थेंब टाकले तरी चालते. जर गंगाजल घरी अवेलेबल नसेल तर जवळच्या पूजा सामुग्रीच्या दुकानामध्ये मिळतं. अतिशय छोटीशी 15 रुपयाची बॉटल येते, ती घ्यावी आणि ती आंघोळीच्या पाण्यात टाकावी. हळद टाकावी, गंगाजल टाकावं आणि काळे तीळ टाकावे. याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं आहे. चौकटीला सुद्धा हळदीचा हातच लावायचा आहे. आजूबाजूला लक्ष्मीची पावलं असेल त्यांची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. दिवा धूप बत्ती सर्व दाखवायचं आहे. जमलं तर लक्ष्मीची पावलं अंगणामध्ये काढायची. सुंदरशी लक्ष्मी प्राप्तीची ज्या रांगोळ्या आहेत, पोपट कोयरी आहे, जे स्वामी समर्थ केंद्रात सांगितले आहे ते तुम्ही काढावे. नंतर आपल्याला मंदिरामध्ये देव्हाऱ्यामध्ये पूजा करायची आहे. यावेळेस आपल्याला पूजा करताना काही मंत्र स्तोत्र वगैरे म्हणायचे आहेत, जसे की श्रीसूक्त झालं, नंतर कुंकुमार्चन सेवा झाली. कुंकुमार्चन सेवासुद्धा अतिशय शुभ अशी सेवा आहे, ती तुम्ही करू शकता. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र झालं, विष्णू सहस्त्रनाम झालं, या प्रकारचे तुम्ही सेवा करावे. लक्ष्मीचा मंत्र झाला, जो आपण महालक्ष्मीचा मंत्र किंवा गुरुवाच्या पूजेमध्ये म्हणतो ते मंत्र म्हणावे, महालक्ष्मीचा मंत्र म्हणावा, देवीचा मंत्र म्हणावा, ओम नवार्ण मंत्र म्हणावा, यासारखे तुम्ही मंत्र म्हणू शकता. विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकतात. या प्रकारची सेवा तुम्हाला करायची आहे. शक्यतो हे कमलगट्ट्याच्या माळेने तुम्ही ही सेवा करावी. त्यानंतर आपल्याला काही वस्तू घेणं अतिशय शुभ असतं. जसं गुरुपुष्पामृत योगावरती आपण सोनं वगैरे खरेदी करतो ते अतिशय शुभ मानलं जातं. गुंजभर का असेना ते सोनं घेत असतो, पण सोनं इतकं महाग झाल्यामुळे शक्यतो कोणी घेत नाही, पण ज्याची परिस्थिती असेल त्यांनी या दिवशी नक्कीच सोनं विकत घ्यावे. त्यानंतर तुम्ही तांबे किंवा पितळाच्या वस्तूसुद्धा घेऊ शकता. जसे तांब्याचा कलश झाला, आपल्याला देव्हाऱ्यात काही वस्तू लागत असतील तांब्याची प्लेट असली तर तुम्ही ती नक्की या दिवशी शुभ मुहूर्तावर विकत घेऊ शकता. हा मुहूर्त 1 तारखेला सकाळी गुरुपुष्पामृत योग सकाळी 9:45 पासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 फेब्रुवारीला हा 8 वाजेपर्यंत राहणार आहे. हा इतका मोठा पूर्ण दिवसभर आपल्याला मिळत आहे. त्यामुळे पौर्णिमा ही सकाळी सकाळी सुरू होते 1 फेब्रुवारीला 5 वाजता, तर ती दुसऱ्या दिवशी रात्री 3 वाजेपर्यंत राहणार आहे. एक्झॅक्ट टायमिंग मी तिथं शॉर्ट व्हिडिओंवरती देणार आहे, तिथे तुम्ही नक्कीच बघू शकता. हे सगळी सेवा झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला किंवा तुम्ही सकाळीसुद्धा देऊ शकतात, तांदूळाची मखाण्याची खीर आपल्याला बनवायची आहे आणि तो नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. हा नैवेद्य लक्ष्मी मातेला अतिशय प्रसन्न करणारा असतो. हा आवडता नैवेद्य असल्यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी हा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. सोबत तुम्हाला केशराचा दिवासुद्धा लावायचा आहे, त्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. हे सगळं झाल्यानंतर रात्री चंद्राला अर्घ्य द्यायचं विसरू नका, ते सुद्धा करायचं आहे. ही दिवसभरची सेवा आहे. सर्व मंत्र स्तोत्र सांगितलेले आहे मी तुम्हाला. जमलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरतीच मंत्र कोणकोणते मंत्र सांगितले आहेत ते लिहून देईल. या प्रकारे तुम्ही सेवा करा. हा अतिशय चांगला आणि असा पवित्र दिवस येणार आहे. उद्याचा दिवस म्हणजे 1 फेब्रुवारी माघपौर्णिमा आणि रविपुष्प योग. कोणतीही सेवा चुकवू नका, कोणताही उपाय चुकवू नका. शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा उपाय दिलेले आहेत. तांदूळाचा उपाय दिलेला आहे जो पर्समध्ये ठेवायचा आहे, त्यावरती मंत्र म्हणून ते तांदूळाचे दाणे पर्समध्ये ठेवायचे आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघू शकतात. अजून दिवसभरमध्ये मी बरेच व्हिडिओ अपलोड करणार आहे, ते सुद्धा उपाय करा. पण सर्व उपाय करताना श्रद्धेने करा, कारण आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. सोबतच देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण आपले कर्म करत राहावे, तरच आपल्याला कृपा होईल. कारण आयतं आपल्याला कोणी आणून देणार नाही. कर्म करा व आपली मातेची ही तर सेवा करा, आपली मातेची आपल्यावर नक्कीच कृपा होईल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उद्या माघपौर्णिमा आहे, उद्या माघ पौर्णिमेपर्यंत हा जास्त महिलांपर्यंत पोहोचायला हवा. धन्यवाद.